तर काय म्हणता पोट्टे, सर्वप्रथम मनापासून जय श्रीराम. तर आम्ही चाललो होतो वावरात. वावरात जाता जाता रस्त्यात तुम्ही बघू शकता. अरे जाता जाता या गड्या काढणं होतं चारा. हा गाडी इकडे उकडे चालला, मग भुलला वाटते रस्ता. अरे इकडे गेला मग चारा काढायला बा, काय करते न काय नाही काय मालूम आता. चारा काढणं आला, मग चाललो होतो आम्ही धुऱ्याला चक्कर मारायला. या गड्याला दिसला केळीचा घड. अरे असे खाऊन राहिले जसे की 4 दिवसापासून यानं खाल्लं नाही. काय कसे पोट्टे आहेत काय मालूम काय. अरे ते झालं मग ते मग चाललो होतो आम्ही धुऱ्याला चक्कर मारता मारता यायले दिसली हिर. त्या हिरीपाशी गेले बा, यायले आवाज येत जा, कायच करा. पाहू शकता तुम्ही हिर. या गड्यानं टाकला गोटा. अरे गोटा नको टाकू दे. आमच्या पलानले काय आलं रे बा अचानक, हा तर डिपसाक काढायला लागला बा. तर पोट्टे, हा आमचा पहिला ब्लॉग, त्यानिमित्त आम्हाला सपोर्ट करा, लाईक करा, फॉलो करा. जय श्रीराम पोट्टे. डगा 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 डगा.